आम्ही चाललेलो आहोत आता वाशीला, थोडंसं शॉपिंग करायची होती. मी तर तिकीट बुक करते ऑनलाईनच. रिया कॉलेजला गेलेली आहे, रिया नाही आहे आमच्यासोबत. मी, मम्मी आणि फक्त पूर्वाच निघालो आता.
आम्ही इथे स्टेशनला पोचलो. सो मी यांचा व्हिडिओ काढत होती, मागून मी यांचे टेक घेत होती. तर मम्मी आणि ताई बोलत बोलत चालले आणि इथे मम्मी बोलते की बनू कुठे गेली? मग मागे मम्मीने वळून बघितलं तर मी तिचे व्हिडिओ काढत होती. मग इथून मम्मीने भेळ घेतली. मला खूप खायची इच्छा होत होती, सो आम्ही भेळ घेतली. मम्मीने भैयाला बोलली, भैया एक पुरी लू क्या? मग मम्मीने भेळ घेतली. मग आता त्याला पार्सलच घेतली बांधून की आम्ही स्टेशनला खाऊ, कारण ट्रेन सुटली असती आमची. मग इथे ट्रेन आली. सो गर्दी होती म्हणून आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि आता इथे बघत होतो टिकली, पण गोल्डनमध्ये काय भेटली नाही.
गोल्डनवाली बघ अशी.
मी ताईला दाखवत होती ही बघ. मग स्टेशन आलो. सो आम्ही इथे उतरलो आता स्टेशनला.
स्टेशनला उतरलो, पण स्टेशन काय असं एवढं गजबजलेलं नव्हतं, खाली खाली वाटत होतं. आणि त्यानंतर आम्ही गेलो एका शॉपमध्ये, तिथे मम्मीला ज्वेलरी वगैरे बघायची होती. तर बघितलं, त्यानंतर बाहेर आलो. ज्वेलरी काही घेतली नाही आम्ही. मग असं चालत चालत एक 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 शॉप बघत होतो, जायचं की नाही जायचं. तर इथे पूर्वाची तब्येत ठीक नव्हती म्हणून मम्मी पूर्वाचा हात धरून तिला घेऊन चालली होती. मग त्यानंतर आम्ही सेक्टर 9मध्ये शबरी हॉटेलच्या समोर रोड क्रॉस केला, कारण की त्या साईडला समोरसुद्धा शॉप्स आहेत. तिथे तुम्हाला दिसत असतील शॉप्स. मग इथे डायमंड करून एक शॉप आहे, त्या शॉपमध्ये आम्ही गेलो.
दोन्ही पण आहेत.
तर तिथे रेडीमेड ब्लाऊज वगैरे होते, तर त्यांनी दाखवले रेडीमेड ब्लाऊज. ते ब्लाऊज महाग होते आणि जसं मी साडी घेतली आहे त्या साडीवरती ते तसं भेटत पण नव्हतं आणि खूप कॉस्टली होते. आम्ही निघालो, काय घेतलं नव्हतं कारण पूर्वाची तब्येतच ठीक नव्हती.
तर गाईज आता आम्ही चाललोय खाली थोडंसं शॉपिंग करायला. तर चला जाऊया आपण खाली आता. तर आम्ही सगळेच चाललोय खाली एक्सेप्ट पप्पा. मी, मम्मी, ताई, पूर्वा सगळे आम्ही. बघा इथे मम्मी आहे.
तर आता आम्ही चाललोय आधी साडी बघायला. So let's go. आम्ही आमच्या नेहमीच्या ठरलेल्या दुकानात चाललोय साडी बघायला.
आम्ही खाली गेलो होतो. आमच्या सोसायटीमध्ये पण साड्यांचे शॉप्स आहेत, तर तिथेच एक चांगलं शॉप आहे माहेर करून, तिथे मम्मी नेहमीच साड्या घेते. पण ह्या वेळेस काय तिला साड्या आवडल्या नाही. त्या काकांनी खूप साऱ्या व्हरायटीज दाखवल्या साडीच्या, नवीन नवीन जे पॅटर्न आले होते, पण मम्मीने नाही घेतली तिथे.
मला नाही आवडलं.
सो साडी आता दुकान चेंज, आता दुसरीकडे जाऊया. आता थोडंसं ब्लाऊजचं बघायचं आहे ताईच्या, सो ते काम बाकी आणि साडी बस.
संक्रांतमध्ये तेव्हा तुझी पूजा असेल म्हणून
हाय बोल, हाय बोल, हा असं कर.
अच्छा, वहिनी बोलत होती. नाही, मला बोली कोण असं, मी त्यांनाच विचारून घेते. आता
तर इथे मम्मी अंजीर बघत होती, पण ते काय एवढे चांगले नव्हते म्हणून मग आम्ही तिकडून निघालो. आणि मम्मी पण, मी आणि मम्मी पुढे पुढे चालत होतो, वाटून पूर्वा व्लॉग घेत होती आमचा. आणि मार्केटला इतकी गर्दी होती ना, खूप रश होती. आणि दोन्ही साईडला मार्केटला भाजी पण आणि फ्रूट्सवाले पण बसतात आता, तर त्यांच्यामुळे पण खूप सारी गर्दी होती. आणि लोकं माहिती आहे गाड्या आणतात पण आहे ना तिकडेच पार्क करतात, म्हणून पण गर्दी खूप वाढते. तर इथे मी आणि मम्मी चालत होतो आणि आम्ही साईड बाय साईड भाजी पण बघत होतो, कारण मला उद्या टिफिनला भाजी घेऊन जायची होती काहीतरी. सो गाईज, आता आम्ही चाललोय हळूहळू पुढे. ॲक्च्युली आम्ही चाललेलो आहे पुढच्या नीलकंठला आणि इतकी गर्दी आहे ना, मी तुम्हाला दाखवते बघा. आणि तिकडे मेळा लागलाय, तुम्हाला दिसत असेल थोडं तरी. ॲक्च्युली तिथे मेळा लागलाय, हे बघा.
ये रिया,
तर असं आहे, मेळा लागलाय. आणि आमच्या इथे बघा कळंबोलीची बस चालली आहे.
या.
बाई, AC बस चालली आहे, AC बस. आणि इथे पूर्वा मम्मी ते लोक पाठी पाठी चालतायत आणि
त्यांचं रमत गमत रमत गमत चालत असतं.
तर इथे आम्ही कजरीमध्ये गेलेलो, कारण दिवाळीत आम्ही ड्रेस बघितलेले, तर चांगली क्वालिटी व्हरायटी पण होत्या. पण आम्ही जेव्हा साडी बघितली ना, तर इतकं काय खास व्हरायटी नाही होत्या त्यांच्याकडे साडीच्या.
तर इथेही बसली आहे आणि इथे मम्मी आणि प्रियाताई साडी बघतायत. सो आम्ही दोघी पण इथे बसलोय आणि मस्त एसीची हवा पण येते, पंख्याची पण हवा येते मस्त. एसी ते बघ समोर तिथे एसी आहे बाई. काय माहिती पण गार तर वाटतंय. बाहेर तर का गरम होतंय कशाला.
ज्यादा भरेला नाही का?
तर आम्ही नेक्स्ट दुकानात गेलेलो, तर ताई इथे मम्मीला साडी दाखवत होती, पण मम्मीला काय आवडली नाही म्हणून मग ताई बोलत होती तिला. आणि आम्ही ह्या दुकानात गेलेलो, पण आम्हाला इथे पण व्हरायटी एवढं काय आवडलं नाही, कारण त्यांच्याकडे इतक्या छान छान व्हरायटी नव्हत्या साडीमध्ये. आणि इथे व्हरायटीमध्ये असं पोस्टरला चांगलं लावलेल्या, पण त्या इतक्या महाग होत्या ना, म्हणजे 5000 अशा खूप कॉस्टली साड्या होत्या. आणि असं एवढं व्हॅल्युएबल पण असं वाटत नव्हतं की एवढ्या कॉस्टली साड्या. आणि ह्या अशा सिम्पल साड्या होत्या इथे त्यांनी ठेवलेल्या, पण एवढं काय आम्हाला आवडलं नाही म्हणून आम्ही तिकडून पण काय घेतलं नाही, आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो. तुम्हाला मम्मीचा चेहरा बघून तर समजतच असेल की तिला काय आवडलं नाही आहे. गाईज आता आम्ही खूप फिरलो पण काहीच नाही आवडलं आम्हाला. सो लास्ट आता आम्ही कॉस्मेटिकच्या शॉपमध्ये चाललेलो आहे, जिथे आम्ही म्हणजे मोस्ट ऑफ आमचं कॉस्मेटिकचं सामान घेतो. सो let's go ना, बघू तिथे काय होतं आता. तर आता आम्ही गेलो होतो कॉस्मेटिकच्या शॉपमध्ये. तर दीपिकामध्ये आम्ही नेहमी तिथूनच सगळं काही घेतो, कॉस्मॅटिक्सचं सामान वगैरे काय असेल तर. आणि आत्ता गेलेलो ना आम्ही, तर तिकडे ना ताईच्या साडीच्या मॅचिंग असं इयरिंगच नव्हत्या, म्हणजे होत्या पण ते इतक्या मॅच नव्हत्या होत, म्हणजे खूप वेगळा कॉन्ट्रास्ट कलर असा होता. सो आम्ही तिथून पण ताईनी काही घेतलं नाही मग, म्हणून आम्ही मग तिथून. पण इथे खूप छान छान व्हरायटी होत्या, तर डायमंडचे नेकलेस असं आणि खूप काय काय होतं कॉस्मेटिक वगैरे, पण आम्ही काय यूज नाही करत म्हणून आम्ही काही घेत नाही असं काय गोष्टी, पण आम्ही परफ्यूम वगैरे घेतो.
काय काय बोलू?
जे बोलव ते रिपीट स्टार्ट.
रिपीट म्हणजे काय शेवटी?
अंकल अच्छा अच्छा वाला पीस देना
एकदम यूट्यूब पे डाल दो.
और ज़्यादा भी ये मत डालना मसाला. हाँ.
बस देखो इतना ही डाला.
बस बस बस. राइस डालना वाइट वाला.
वीडियो मत बनाए, बिरयानी बिरयानी का वीडियो नहीं बनाया जाता.
दाखवते यार.
किती वाजता निघालेलो?
हॅलो, आपण निघालेलो मला वाटतं 7:30 8.
7:30ला निघालो. आता वाजले 10 वाजायला 5 मिनिटं आहेत, बट ठीक आहे. आता मी घरी चाललोय. मस्त दाखवतो तुम्हाला बिर्याणी. काश अंकलची बिर्याणी खाणार आहे आज आम्ही. तर आता आम्ही आलेलो आहे घरी आणि आता आम्ही जेवायला बसलोय. मस्त असं बिर्याणी आणली आहे, तुम्हाला मी दाखवलीच मस्त. तर आता आम्ही जेवून घेतो आणि आम्ही तिथूनच बिर्याणी घेतो काशकडून. ॲक्च्युली त्याचं नाव दिल्ली दरबार आहे. तर तुम्ही पण ट्राय करा तिकडची बिर्याणी, खूप ऑसम टेस्ट आहे त्याची. सो मी तुम्हाला दाखवते, मस्त बिर्याणी आहे. ते बघा, सुंदर अशी बिर्याणी आहे. मस्त असा मसाला पण दिलाय, चिकन पण असं त्यांचं एकदम तंदूर टाईप चिकन आहे. सो तुम्ही पण या जेवायला.
आज आम्ही गेलो होतो वाशीला सकाळी, पण मला काही इतके ब्लाऊज तिकडे आवडले नाहीत आणि खूप कॉस्टली पण होते आणि जशी प्राईज होती त्या प्राईजमध्ये म्हणजे डिझायनर ब्लाऊज पण नव्हते तिकडे अवेलेबल आणि माझ्या साडीला मॅच पण नव्हते करत. म्हणजे चेक केले भरपूर, 2-3 दुकान आम्ही व्हिजिट केले, बट मला काही आवडलं नाही तिकडे. आणि त्यात पूर्वाची तब्येत पण थोडी ठीक नव्हती, तिला उन्हाचा त्रास पण झाला. मग आम्ही लोक बोललो की आता जास्त नको फिरायला आणि सोबत रिया पप्पा पण नव्हते, आम्ही तिघीच गेलो होतो.
मी कॉलेजला गेली होती.
आता बघू, आता आम्ही मे बी दादरलाच जाऊ, दादरला एकदा चेक करू. तर दादरला पण नाही आवडलं तर मग ब्लाऊज शिवायलाच लागणार आहे लवकरात लवकर.
येस, स्टिच करावं लागणार इथूनच टेलरकडून कोणत्या तरी, म्हणजे रेडीमेड नाही घ्यायला लागणार.
हां, आणि जर कोणाला माहिती असेल स्वस्त कुठे भेटतात रेडीमेड ब्लाऊज तर प्लीज कमेंटमध्ये सांगा.
हां, कमेंट करा प्लीज. सो असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला असेल ते कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.
बाय.